कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील आत्मा मालिक रुग्णालय रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. आत्मा मालिक रुग्णालयात सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांसाठी अनेक सुविधा उपलब्ध असून तज्ज्ञ डॉक्टरही सेवेत आहेत. रुग्णालयात 1 डिसेंबर 2024 पासून 21 जून 2025पर्यंत सर्व रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी केली जात असून त्यात साधारण त्यांचे बीपी, शुगर आणि सीबीसी अशा मोफत चाचणी करण्यात येत आहेत. रुग्णांना आवश्यकतेनुसार एक्स-रे, ईसीजी याची गरज लागली तर ते पण या आरोग्य शिबिरात मोफत केले जात आहे. मोफत आरोग्य शिबिर सुरू असल्याने आत्मा मालिक रुग्णालयात रुग्णांची मोठी गर्दी दिसून येत आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालय प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट तथा आत्मा मालिक ज्ञानपीठ संचलित आत्मा मालिक हॉस्पिटलची स्थापना सन 2012मध्ये परमपूज्य आत्मा मालिक माऊलींच्या कृपाशीर्वादाने समाजातील गरीब गरजू रुग्णांना मोफत व माफक खर्चात आरोग्यसेवा मिळावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून करण्यात आली आहे. समाजातील प्रत्येक घटकासाठी आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, सर्वसामान्यांना वैद्यकीय सुविधा अतिशय माफक दरात पुरवणे, ग्रामीण भागात गरजू रुग्णांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी निदान शिबिरांचे आयोजन करणे, कॅन्सरसारख्या भयानक आजाराचे प्रबोधन करून औषध उपचार करणे, साथीचे आजार, महामारी या संकटात सापडलेल्या व्यक्तींना मदत करणे, सेवाभावी तत्वावर आत्मा मालिक हॉस्पिटल चालवून सर्वसामान्य जनतेला उच्च दर्जाची माफक व अल्प खर्चात परवडणारी आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचा ट्रस्टचा मानस असून आत्मा मालिक रुग्णालयात रुग्णांना अनेक प्रकारच्या सुविधा मोफत मिळत असून मेडिकल खर्चावरही 20% सवलत देण्यात येत आहे. तर 6 महिने मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुरू असणार आहे. शिबिराच्या या 6 महिन्यांच्या काळात जे पण रुग्ण येतील त्या सर्व रुग्णांसाठी 100 रुपयात एक्सरेची सुविधा उपलब्ध असून कुठल्याही प्रकारची सोनोग्राफी फक्त 400 रुपयात करून मिळत आहे. मेडिकल घ्यावे लागतात त्यात 20% सूट, सीटी स्कॅनमध्ये 50%पर्यंत सवलत असून शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी अशा विविध प्रकारच्या योजना लागू असून गरजू रुग्णांना याचा लाभ होत आहे. गेल्या 2 वर्षांपासून आत्मा मालिक हॉस्पिटलच्या ट्रस्टच्या माध्यमातून हॉस्पिटल चालवत असून ओपीडीच्या माध्यमातून साधारण 58,754 लोकांनी ओपीडीचा लाभ घेतला आहे आणि 3,473 लोकांनी आयपीडी म्हणजे ॲडमिट होऊन त्यांना उपचार दिले आहेत. त्यात साधारण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करून मागच्या 2 वर्षात 278 रुग्णांना लाभ दिला आहे. 350 डोळ्यांचे रुग्णांवर उपचार, 50 ते 60 मणक्यांचे ऑपरेशन, 35 रुग्णांवर बायपास सर्जरीची यशस्वी केले आहे.
मुतखड्याचे 50 ऑपरेशन्स तर मेंदूचे रोग असणारे 40 रुग्णांना त्याचा लाभ दिला आहे. तर अशा पद्धतीने 3473 रुग्णांना वेगवेगळ्या आजारांवर यशस्वी उपचार करून त्यांना या आजारातून मुक्त केलेले आहे. त्यामुळे अनेक रुग्णांनी आत्मा मालिक ट्रस्टचे आभार मानले आहेत.
शेख. अच्छा, अपना इतना बड़ा ऑपरेशन हुआ बाईपास, अभी कैसे फील कर रहे हैं? अच्छा लग रहा है क्या आपको?
अच्छा लग रहा.
अच्छा लग रहा है?
हाँ.
हॉस्पिटल का स्टाफ वो कैसा था?
अच्छा है वो.
अच्छा था ना?
हाँ.
कुछ तकलीफ हुई हॉस्पिटल में?
नहीं.
ठीक है, चलिए.
मैं इब्राहिम गुलाब शेख, ये मेरी अम्मा है. इनको पहले दूसरी जगह लेके थे कि हॉस्पिटल में वहाँ पर तकलीफ हो गया, तो उसके बाद में बोले कि एंजियोग्राफी करो, ये करो, तो आत्मा मालिक में जाओ लेके. तो एंजियोग्राफी किया, एंजियोप्लास्टिक किया, नहीं हुआ, इसलिए डॉक्टर बोले कि बाईपास करना पड़ेगा. तो बाईपास हो गया सर्जरी उनका, अच्छे से हो गया, बहुत अच्छे से हो गया. पेशेंट अच्छा है.
हॉस्पिटल की ट्रीटमेंट कैसी?
हॉस्पिटल का भी ट्रीटमेंट अच्छा था बहुत.
और सब फ्री में हो गया?
हाँ, सब फ्री में हो गया.
मी डॉक्टर अंकुश रायते, आत्मा मालिक हॉस्पिटल येथे फुल टाईम फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. आमच्या आत्मा मालिक हॉस्पिटलला अद्ययावत असा ICU, अद्ययावत कॅथ लॅब आणि NICU, PICU हे दोन्ही ICU उपलब्ध आहेत. आमच्या इथे सुसज्ज अशी कॅज्युअल्टी म्हणजे अपघात विभागसुद्धा आहे. आमच्या इथे सर्व प्रकारचे ऑपरेशन्स हे महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत होतात. आमच्या इथे अँजिओग्राफी ही अगदी मोफत होते आणि अँजिओप्लास्टी सुविधा ही आमच्या इथे उपलब्ध आहे.
आत्मा मालिक रुग्णालयामध्ये रुग्णांसाठी काय काय सुविधा इथे उपलब्ध आहे आणि कसं आधार ठरतंय आत्मा मालिक रुग्णालय रुग्णांसाठी, काय सांगाल?
आत्मा मालिक रुग्णालय हे सर्वसामान्यांसाठी एक वरदान ठरत आहे, कारण आपण आत्मा मालिक रुग्णालयात सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांसाठी भरपूर सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. सुसज्ज असा ICU, NICU, operation theatres इथं उपलब्ध आहेत. इथं फिजिशियन्स, ऑप्थॅमॉलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक हे डॉक्टर्स उपलब्ध आहेत. या डॉक्टरांच्या साहाय्याने आपण ह्या सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलं आहे. या सर्व रोग निदान शिबिरात आपण साधारण 1 डिसेंबर 2024पासून 21 जून 2025पर्यंत हे महाआरोग्य शिबिर चालणार आहे. यात आपण सर्व रुग्णांची मोफत तपासणी करणार आहोत. त्यात साधारण त्यांचे BP, sugar आणि CBC अशा मोफत चाचण्या करणार आहोत आणि यात ज्या रुग्णांना आवश्यकतेनुसार एक्स रे, USG, ECG याची गरज जर लागली तर आपण ती पण या आरोग्य शिबिरात मोफत करणार आहोत. साधारण आमचा असा मानस आहे की जास्तीत जास्त रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे आणि सर्वसाधारण या 6 महिन्याच्या काळात जे पण रुग्ण येतील त्या सर्व रुग्णांना आपण 100 रुपयात एक्सरेची सुविधा उपलब्ध करणार आहोत. कुठलाही एक्सरे आपण 100 रुपयात त्यांना उपलब्ध करून देणार आहोत.
कुठल्याही प्रकारची सोनोग्राफी असेल ती फक्त आपण 400 रुपयात करून देणार आहोत. त्याच्यानंतर मेडिसिन जे आहे, मेडिकल घ्यावे लागतं, त्यात 20% आपण सूट देणार आहोत. नंतर लॅब व CT स्कॅनमध्ये आपण 50%पर्यंत त्यांना सवलत देणार आहोत. तर आणि NICU जे नवजात बालकं आपण ॲडमिट करतो त्यांना आपण मोफत सुविधा देणार आहोत. आणि जे पेशंट जनरल वॉर्डमध्ये ॲडमिट असतील त्यांना आपण 50%पर्यंत बिलात सवलत देणार आहोत. तर अशा प्रकारचे आपण या सर्व गोष्टीचे मीमांसा करून आपला असा मानस आहे की सर्वसाधारण जे रुग्ण असतात त्यांना आपण राज्य शासनाची जी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे किंवा आयुष्यमान भारत योजना आहे त्या माध्यमातून आपण मोफत उपचार देणार आहोत. पण ह्या योजनेमध्ये जर कोणी समाविष्ट होत नसेल तर त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपण मोफत उपचार देणार आहोत. आणि जर या दोन्ही तिन्ही योजनांच्या जो रुग्ण समाविष्ट होत नसेल तर त्यांना आपण हॉस्पिटलतर्फे हे जे सवलती उपचार करत आहोत तर त्याचाही या रुग्णांना खूप मोठा लाभ होईल.
तर आतापर्यंत या योजनांच्या माध्यमातून किती रुग्णांनी याचा लाभ घेतला, काय आकडेवारी सांगू शकाल?
येस, या आतापर्यंत आपण जे 2 वर्षापासून आपण आत्मा मालिक हॉस्पिटलच्या ट्रस्टच्या माध्यमातून हे हॉस्पिटल चालवत आहोत. तर यामध्ये आम्ही साधारण OPDच्या माध्यमातून साधारण 58,754 लोकांनी OPDचा लाभ घेतला आहे आणि 3,473 लोकांनी IPD म्हणजे ॲडमिट होऊन त्यांना आपण उपचार दिले आहेत. त्यात साधारण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आपण मागच्या 2 वर्षात 278 रुग्णांना आपण लाभ दिलेला आहे. त्याच्यानंतर जे रुग्णांचे डोळ्यांचे रुग्ण आहेत, ज्यांचे कॅटरॅक्ट आणि पडद्याचे काही ऑपरेशन्स असतील, साधारण 350च्या आसपास ते रुग्ण आपण ट्रीट केले आहेत. त्यानंतर मणक्याचे जे ऑपरेशन आहे साधारण 50 ते 60 ऑपरेशन आपण ते केले आहेत. बायपास सर्जरीची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. वॉल रिप्लेसमेंट आणि बायपास सर्जरी आपण साधारण 35 रुग्णांवर त्याचा उपचार दिलेला आहे. मुतखड्याचे जे ऑपरेशन्स आहेत ते साधारण 50 ते 60 रुग्णांवर त्याचा उपचार केलेला आहे. मेंदूचे जे रुग्ण असतात, मेंदू रोगाच्या अंतर्गत जे मेंदूचे त्रास असणारे जे रुग्ण असतील त्यांना आपण साधारण 30 ते 40 रुग्णांना त्याचा लाभ दिला आहे. तर अशा पद्धतीने आपण 3473 रुग्णांना वेगवेगळ्या आजारांवर उपचार करून त्यांना या आजारातून मुक्त केलेले आहे.
कोणकोणते तज्ज्ञ डॉक्टर आपल्याकडे या सगळे स्पेशलिस्ट उपलब्ध आहेत?
हो, आपल्याकडे 2 फिजिशियन जे MD medicine आहेत ते दोन डॉक्टर पूर्ण वेळ उपलब्ध आहेत. त्यानंतर डोळ्यांचे जे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहेत ते पूर्ण वेळ उपलब्ध आहेत. ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहेत.
आणि डेंटिस्ट जे आहेत ते आपल्याकडे पूर्णपणे उपलब्ध आहे. डिसेंबर 2024 ते 21 जून 2025पर्यंत महा आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. यात आपण मी सांगितल्याप्रमाणे आपण सवलतीत उपचार करणार आहोत, तर त्याचा जास्तीत जास्त रुग्णांनी, गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. यात आतापर्यंत साधारण 5200 रुग्णांनी लाभ घेतलेला आहे आणि आमचा मानस आहे की जूनपर्यंत आपल्याला साधारण 35 ते 40 हजार रुग्णांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्यांना या योजनेचा लाभ द्यावायचा आहे. साधारणतः या आरोग्य शिबिरात येणारे जे रुग्ण आहेत त्यांचे आपण BP, sugar किंवा CBC सारखी तपासणी पूर्णपणे मोफत करतो. डोळ्यांची आणि दातांची तपासणी आपण पूर्णपणे मोफत करतो आणि त्यांना जर एक्स रे किंवा USGची गरज लाभली, आवश्यकता लाभली तर त्यांना आपण एक्स रे 100 रुपयात करून देतो आणि USG सारखी जी तपासणी ती आपण 400 रुपयात उपलब्ध करून देणार आहोत. तर या 6 महिन्याच्या कालावधीत कोणीही रुग्ण आला तर त्याला या वरील प्रमाणे सवलतीचा आपण लाभ देणार आहोत. साधारण मेडिकल जे आहे त्यात पण 20% आपण सरसकट त्यांना सवलत देत आहोत. CT scan आणि लॅबमध्ये 50% सवलत देत आहोत. NICU लहान बाळांसाठी जे आहे त्यांना पण पूर्णपणे मोफत असणार आहे आणि जनरल वॉर्डमध्ये जे पेशंट ॲडमिट असतील त्यांना 50% आपण बिलात सवलत देणार आहोत.